येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला. सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा. एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता बातमी आहे येवल्याच्या संक्रांत उत्सवासंदर्भाची. येवल्याच्या संक्रांत उत्सवाचं आकर्षण बारामतीकरांना देखील लागलं असून बारामतीहून आलेल्या आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी येवल्यातील संक्रांत उत्सव पाहून आपण भारावून गेल्याचं वक्तव्य केलं आहे. येवल्यातला पतंग उत्सव हा देशभरातील दुसऱ्या क्रमांकाचा पतंग उत्सव असून या उत्सवाबद्दल मी लहानपणापासून ऐकत आले आहे. लहानपणी मी देखील खूप पतंग उडवायचे, त्यामुळे मला पतंग उत्सवाचं विशेष आकर्षण असून पतंग उत्सवासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांच्या निमंत्रणाहून मी येवल्याचा पतंग उत्सव अनुभवण्यासाठी येवल्यात आले होते. यावेळी मी राजकीय भाष्य करणार नसून केवळ पतंग उत्सवाचा आनंद घेण्यासाठी येवल्यात आला असल्याची माहिती आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी SK9 Yeola न्यूजसोबत बोलताना दिली आहे. दरम्यान कापसे फाउंडेशन येथे अयोध्येतील श्रीराम मंदिरासाठी विणत असलेल्या वस्त्रासाठी धागा विणण्यासाठी देखील सुनंदा पवार गेल्या होत्या. या प्रसंगी आमदार रोहितदादा पवार यांच्या मातोश्री सुनंदाताई पवार, बहीण सईताई पवार, सविता होरा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट माणिकराव शिंदे, महाराष्ट्र कापूस पणन उत्पादन महासंघाच्या संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका सौ उषाताई शिंदे, येवला तालुका अध्यक्ष विठ्ठलांना शेलार, विधानसभा अध्यक्ष सुभाष निकम, शहराध्यक्ष योगेश सोनवणे, डॉक्टर सतीश कुरे, रामदास पवार, अरविंदभाई शिंदे, नारायण मोरे, मॉन्टी पारख, सुनील देशमुख, सुदाम सोनवणे, साईनाथ मढवई, राजेश कदम, बाळू गायकवाड, सुभाष गायकवाड तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
नमस्कार, आज मी येवल्यामध्ये माझ्या कामासाठी आले होते आणि येवल्याच्या पतंग महोत्सवाबद्दल मी खूप ऐकलं होतं, कारण भारतामध्ये मला वाटतं 2 का 3 नंबरचा पतंग महोत्सव येवल्यामध्ये खेळला जातो. आजचा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे, म्हणजे आजच्या संध्याकाळी येवल्याच्या सगळ्या गॅलरी आणि गच्चीमध्ये सर्व लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे पतंग उडवणार आहेत आणि त्याला लाईटही मला वाटतं लावणार आहे, त्यामध्ये नयनरम्य दृश्य असणार आहे आज संध्याकाळी. पण एक खूप सुंदर आहे आणि एक काय म्हणायचं, सगळ्यांनी एकत्र येऊन आनंद घेण्याचा हा एक जो पतंग महोत्सव आहे तो मला खूप भावला, खूप आवडला. मी लहानपणी खूप पतंग उडवायचे.
माझं लहानपण मला आज आठवलं आणि मी खूप लहान झाल्यासारखी झाले. आत्ताही मी पतंग उडवला, माझा पतंग गेला खरं आता, पण मजा आली खूप, खूप छान, मस्त.
माननीय आमदार रोहित दादा यांच्या मातोश्री आणि त्यांचा परिवार पतंगोत्सवाचा आनंद घेण्यासाठी आला आहात. त्यांचा पतंग खूप हवेत गेलाय, काय सांगाल तुम्ही?
त्यांनी खूप उंच असा पतंग उडवलेला आहे आणि त्यांनी राजकीय याच्यावर भाष्य केलेलं नाही, तरी राजकीय भाष्य माणिकराव करू शकतो. 2004 साली असाच धूमकेतू भुजबळ नावाचा येवल्यात प्रकटला. 2024ला एक असा धूमकेतू येवल्यात माणिकराव आणू शकतो, हेही आज या प्रसंगी सांगतो.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.